स्वर्गीय पेलवान सुटला.
सुटला. सुटला या मैदानाचा गट क्रमांक 5 सुटला आणि 5 मध्ये 6 गाड्या पळत आहेत.
सुंदर अशा 6 गाड्या पळत आहेत. 6 गाड्यामध्ये रणसंग्राम सुरू झाला. निमित्त आहे हिंद केसरीचा माळशिरसकरांचं मैदान.
लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
गट क्रमांक 5 चा निकाल. 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी काळ भैरवनाथ प्रसन्न कैलासवासी जयसिंग बापूसाहेब निवृत्ती भाडे शिरस वस्ती खटाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. चंदरची गाडी सेमीला पात्र. चला 11 ते 20 वाले बदल द्या. 11 ते 20 चे बैलगाडी मालक चला पटपट गाड्या जाऊ द्या.
11 ते 20 बैलगाडा मालकांना विनंती, सहकार्य करा. लवकरात लवकर पाय उचला आणि चला. लवकरात लवकर खाली चलायचं आपण सहकार्य करा.